सटाणा येथील दिव्यांग रोजगार मेळाव्याप्रसंगी दिव्यांगांची उपस्थिती, परंतु बी.डी.ओ.सह कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती. दिव्यांग बंधूंमध्ये संताप, आंदोलन छेडण्याचा इशारा.
हरिहरेश्वर राष्ट्रीय महासंघ सुशिक्षित बेरोजगार दिव्यांग समाजाचं नेतृत्व करताना दिव्यांगांच्या भरपूर समस्या असल्यामुळे आज बागलाण तालुक्याला सावंत बी डी ओ प्रभारी त्यांच्याकडे चार्ज देण्यात आलेला आहे. त्यांनी आठ दिवसापूर्वी आम्हाला वेळ दिला होता, अकराचा वेळ दिला, तारीख दिली, तरीसुद्धा आमचे दिव्यांग पावसामध्ये भिजत रांगत इथे पोहोचले, परंतु त्यांना सुद्धा बसण्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी ही पंचायत समिती बागलाण यांची होती, परंतु त्यांनी ती व्यवस्था तर सोडाच, पण ते चाबीसुद्धा ते साडेदहा वाजेला दिला पाहिजे होती, तर ती चाबी साडे अकरा वाजेला देण्यात आली.
साडे अकरा बाराला
तर अशा प्रकारे बेजबाबदार पद्धतीने ह्या पूर्ण पावसामध्ये माझे दिव्यांग रांगत आले, कोणी भिजत आले, त्यांना पाणीसुद्धा कोणी विचारलेलं नाही.
भर पावसात होत.
आणि शासनाचा नियम आहे की दिव्यांग जर पंचायत समिती कार्यालयात आला बी डी ओच्या कॅबिनला तर त्यांना पाणी देण्याची व्यवस्था शासनाने करायला सांगितलेली आहे आणि ज्या पंचायत समितीमध्ये केली नाही त्याच्या त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची तरतूद शासनाने केलेली आहे. परंतु तरीसुद्धा इथे कोणत्याही प्रकारे दिव्यांगांना न्याय दिला जात नाही. फक्त हप्तेखोरी दलालांनाच फक्त खुर्ची दिली जाते आणि चहा दिला जातो, अंशार पाहुणचार केला जातो. तर अशा बी डी ओंना पंचायत समिती कार्यालयाचा आम्ही सर्व दिव्यांग एकजुटीने निषेध करतो. दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा.
सकाळी
सकाळी नऊ वाजेपासून आमचे दिव्यांग पावसामध्ये येत आहेत, वेगवेगळ्या गावात येत आहेत, तरी या दिव्यांगांना न्याय मिळत नसेल तर आमच्याबरोबर लांछन भाऊ त्या संदर्भाने दोन शब्द बोलतील.
गेल्या आठ दिवसापूर्वी आमच्या दिव्यांग सदस्य अशोक आयरे यांनी निवेदन दिलेलं होतं. मग ते बी डी ओला दिलं, ग्रामसेवकला दिलं, तहसीलदार साहेबांना सर्वांना निवेदन दिलेलं होतं. परंतु आठ दिवसापूर्वी निवेदन देऊन सुद्धा आज आम्हाला चावी दिली नाही पंचायत समिती हॉलची. एवढंच नाही, भर त्या चावी न वेळेवर मिळाल्यामुळं आम्हाला सर्व इथले जे दिव्यांग यांना भर पावसात उभं राहावं लागलं आणि म्हणून त्यांची अवहेलना झाली, हेटाळणी झाली. सकाळी नऊ वाजेपासून उपाशी तापाशी इथं आलेले आहेत ते लोक, पाणीसुद्धा कोणी घ्या म्हटलं नाही आणि मिटिंगला तर आले नाही. मग त्यांनी त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या कशा सोडवायच्या? शासन दरबारी ज्या समस्या मांडायच्या होत्या त्या समस्या ऐकून घ्यायला जर बी डी ओ नसेल, कधी असिस्टंट बी डी ओ नसेल, मग त्या समस्या सांगायच्या कोणाला? म्हणून आम्ही या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो आणि यांनी जे आज आवाज दिव्यांग बांधवांची जी हेटाळणी केलेली आहे त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि परत एकदा सांगतो.
बोलत नाही. अकराला टाइम कार्यक्रमाचा आणि ते साडे अकरा चावी देतात. हा कोणता प्रकार आहे?
एक तासाहून पावसात उभे होते, चावी द्यायला सुद्धा आला नाही कोणी. काय हे काय पद्धत आहे का मग? शासन कर्मचारी.
आता असा पाऊस चालू ठेवायचा.